महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी कुलदीपक शेंडे यांचा घर टू घर प्रचार. महेंद्र थोरवे पुन्हा विजय होणार, शेंडे यांना विश्वास. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघात निवडणूक प्रचार मोठ्या चुरशीने झाला असून शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना पुन्हा एकदा विजयी करण्यासाठी खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चांगलीच मेहनत घेतली असल्याचे दिसून आले. खोपोली शहरातील मुळगाव समतानगर येथील परिसरात कुलदीपक शेंडे यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रचार बैठका तसेच प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर व आपल्या प्रभागातील घर टू घर प्रचार केला. आता हा प्रचार संपला असून मतदार शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना विजय करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आपल्या प्रभागात सर्व तयारी झाली असून बहुमतानी आमदार महेंद्र थोरवे पुन्हा एकदा निवडून येतील असा विश्वास शेंडे यांनी व्यक्त केला आहे.